5000 रुपये घेऊन जा. 43 सुटण्यासाठी सज्ज आणि सुटला 43 सुटला.
गाड्या सध्या आणि 43 मध्ये लढत चालू आहे. कोण होतंय सेमीला पात्र? 10च्या 10 गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. शेवटच्या क्षणाला कोणी बाजी मारली?
अरे उभे राहिलेले शर्टवाले, ओ टी शर्टवाले भाऊ तोपटे, अहो यांच्यावर निकाल दिसला का आता?
अहो या
तुम्हालाच म्हणतो मी 3 वेळा मागे सरा. हो बसलेले इथले उठा, बाहेर चला सगळे इथले, उठवा सगळ्यांनी, या रेषेच्या पाठीमागे थांबवा सगळे, स्टेज समोर कोणी थांबू नका, उठवायला वा.
सगळे बसलेले उठवा.
हा निकाल पंच, गट क्रमांक 43 चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 43 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पळाडी अमृतेश्वर प्रसन्न रियांश विशाल शेठ पायगुडे डोंजे खेड शिवापूर या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली. भारत फॅन्स क्लब भारत ग्रुप बेलकेवाडीकरांचा भारत पाळण्याचा तुला बंटी शेठ गाडी पाटील हरिश्चंद्र यांचा देवापाला देवा आणि भारतची सुंदर गाडी आणली. भैया ड्रायव्हर बांबवडेकरांनी त्याबद्दल बंटी ड्रायव्हर हरिश्चंद्र यांच्याकडून.